नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण घोडेगाव ता.नेवासा जि.अहमदनगर या ठिकाणी आलेलो आहोत आणि येथील गायींचा संपूर्ण बाजार आपण पाहणार आहोत. तर आजची तारीख आहे बारा जानेवारी दोन हजार चोवीस, वार आहे शुक्रवार. आणि मित्रांनो, घोडेगावमधून शनी शिंगणापूर हे फक्त सात किलोमीटर अंतरावर आहे. तर तेथे तुम्हाला दर्शन करायचं असेल तर दर्शन पण करू शकता आणि राहायची पण व्यवस्था आहे. तर चला या आजच्या बाजाराला सुरुवात करूया. तर आज आपण तीन व्हिडिओ काढणार आहोत, म्हशीचा एक आणि गायींचा आणि कालवडींचा. तर सर्व प्रकारच्या गाय आपण या व्हिडिओत कव्हर करणार आहोत.
चार महिन्याची
तर पाहू शकता ही चार महिन्याची गाभण चेक करून पहिल्यांदा आपण कव्हर करणार आहोत. तर दूध किती आहे चालू काका हिला?
दूध दहा लिटर भाऊ.
दहा लिटर आहे. काय किती वेत?
तिसऱ्यांदा आहे गाय यायला.
तिसऱ्यांदा आहे का? काय किंमत सांगताय?
तिचे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न. द्यायचं घ्यायचं व्यवहार किती होतील त्याचे?
होते ना हजार पाचशे कमी झाले.
पण काय चाळीस पंचेचाळीसच्या आसपास नाही व्हायचं?
हा, दाताला कवळ आहे.
कसे आहे दाताला?
दाताला कवळे आहेत, कडाचे पुणे करते.
अ नंबर सांगा आपला.
शहाण्णव पासष्ट अठ्ठावन्न चौतीस नव्वद.
गाव कोणतं आपलं?
कवठा.
कवठे. ठीक आहे, चालतं. कितीपर्यंत होईल फायनल आकडा?
पंचेचाळीस हजार.
बरं बरं ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, हे पण चार महिन्याची गाभण चेक आहे. तर चालवला दुधाव पण आहे. तर दूध वेध सगळं आपण जाणून घेणार आहोत. तरी पण खरेदी करताना मित्रांनो आपापल्या जबाबदारी आणि समोर समोर बघून देखूनच करावे. हो, किती चार महिन्याची आहे का हे?
चार चार महिने जोड आहे.
बर, सहा दात.
सहा दात.
काय किंमत सांगता?
पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. कितीपर्यंत होईल फायनल?
फायनल देऊन तुम्हाला सत्तर पासष्ट पर्यंत.
पासष्ट. काय पन्नासच्या आसपास नाही का होणार?
नाही, पन्नास नाही, कसं काय भेटते ना शेतकरी दिलं पाहिजे का?
बर बर, नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट ब्याण्णव बासष्ट.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट ब्याण्णव बासष्ट. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, व्यापारी आहेत.
चार चार महिन्यात जोडा.
तर पाहू शकताय तुम्ही.
आता सोड. काय लागत.
पाऊस पडल्यामुळे मित्रांनो आपल्याला जास्त चांगला व्हिडिओ किंवा असं गाय पुढे ओढून काढता येत नाहीत, तरी पण शक्य तितका आपण व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करू. वेला झालेले आहे पार्टे.
गाभण आहे, गाभण.
गाभण किती महिन्याची?
चार महिन्याची.
चार महिने. दूध किती आहे?
दूध तिला चौदा लिटर.
चौदा लिटर. तर गाय पण मोठे आहे मित्रांनो, सडात अंतर आणि ठेप्याला पण चांगले. तर पाहू शकताय. काय किंमत सांगताय?
तिचे ऐंशी हजार रुपये.
ऐंशी. किती पण सोडायची फायनल?
फायनल सोडायची ती सत्तर हजार रुपयाला.
सत्तर पर्यंत. नंबर सांगा आपल्याला.
शहाण्णव तेवीस अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर
शहाण्णव तेवीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर. तर व्यापारी ना आपण पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किती दिवस राहिले आता ह्याचे?
पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस काय? बरं बरं ठीक आहे. एक लाख पंधरा हजार रुपयाला ह्याची विक्री झालेली आहे. तर गाभण म्हणजे वेला झालेले, पंधरा दिवस बाकी आहेत, वीस प्लस मागच्या वेताला चाललेले आहे. तर साहिवाल मधील गाय पाहू शकताय तुम्ही. तर सड वगैरे कसे आहे, चालूला दुधावरले आहे आणि वेलेले. तर किंमत वेत किती माहिती जाणून घेऊ. किती वेत आहे ह्याचे? किती वेळा खाली झालेले?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दाताला कशी?
आता सहा हजार.
सहा दात. काय किती लिटर भरतंय चालूला?
आता सध्या चौदा आहे.
चौदा लिटर म्हणजे सात सात लिटर दूध चालू आहे. काय किंमत सांगताय?
सांगायला पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर. द्यायची कितीपर्यंत फायनल?
करू थोडंफार कमी जादा.
व्यवहाराला आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील. तर नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न अठ्ठ्याऐंशी सव्वीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न अठ्ठ्याऐंशी सव्वीस. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. नाव काय आपलं?
संजय लोंढे, घोडेगाव.
संजय लोंढे, गाव घोडेगाव. ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, आता ही वेला झालेली गाय आहे. तर ठेप्याला वगैरे चांगले, साडाला अंतर पण चांगलं आहे. तर ह्याची किंमत वेळ जाणून घेऊ. किती वेळा खाली होणार मामा ही?
कोणती?
ही दुसऱ्यांदा.
ती दुसऱ्यांदा.
दाताला कसे?
सहा ती.
सहा दाते. काय किंमत सांगता ह्याची?
एक पंधरा.
एक लाख पंधरा. कितीपर्यंत सोडायची फायनल?
होईल कमी जास्त.
काय स पंच्याहत्तरला?
पंच्याहत्तर दहा देऊ.
बर, नंबर सांगा आपला.
नव्याण्णव तेवीस अडुसष्ट चाळीस सव्वीस.
नव्याण्णव तेवीस अडुसष्ट चाळीस सव्वीस. तर गाव कोणतं आपलं?
राघुयुरा.
नाव काय आपलं?
पदम शंकर वंडे.
बरं बरं ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. किती लिटर चालल्या पहिल्या वेताला मागच्या?
पहिले अठरा लिटर.
अठरा लिटर. ठीक आहे. अंगाची साडाची बोली राहील ना? ठीक आहे. पाहू शकता मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीचे हे गाई आपण हे पण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर ह्या गायची माहिती वेळ जाणून घेऊया. साडात वगैरे अंतर पाहू शकता. दाताला कशी आहे ही गाय? चार.
सहा सात आठ
सहा दाते आहे का? मागच्या वेताला किती चाललेली?
बावीस.
बावीस लिटर. काय किंमत हिची?
एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये. किती काय किम फायनल किती होईल किंमत?
होईल ना कमी जास्त.
व्यवहाराला आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होईल मित्रांनो. तर ठेप्याला आणि साडात वगैरे अंतर पण चांगलं आहे, सायदा ते. तर नंबर सांगा आपला सर.
ब्याण्णव झिरो ब्याण्णव नव्याण्णव झिरो एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
ब्याण्णव झिरो ब्याण्णव नव्याण्णव झिरो एक्क्याण्णव. तर नाव काय आपलं?
दादा शिंदे,
दादा शिंदे, गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा नगर.
घोडेगाव.
तर पाहू शकता हे सायदाती कालवड आहे. खाली पण अजून ठेप्याला पूर्णपणे लागलेलं नाही, लागल्यानंतर अजून चांगलं दिसेल. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. तर पाहू शकता मित्रांनो, या गायचा व्यवहार झालेला आहे एक लाख दहा हजार रुपयाला. तर पाहू शकता कशी गाय आहे, ठेप्याला वगैरे चांगले आहे, साडात अंतर पण चांगलं आहे. तर एक लाख दहा हजार रुपयाला हिची विक्री झालेली आहे. दाताला कशी आहे हो मामा ही?
हा सहा दात का? किती लिटर पिलेले आहे मागच्या वेळात? वीस लिटर पिलेले आहे पहिला रोला. तर गाय पण मित्रांनो चांगले आहे. तर एक लाख दहा हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे हिचा. तर मित्रांनो ह्या कालवडीची आपण माहिती जाणून घेणार आहोत. ही पण थोडी जरा कच्ची आहे, परंतु जातीला वगैरे चांगले आहे. तर किती दिवस राहिले मामा ह्याला खाली व्हायला?
हा?
किती दिवस राहिलेत खाली व्हायला?
आता आपल्या मनावर आहे आणि तिच्याच मनावर आहे. राहिलेच म्हणायचे नाही आता थोडक्यात. चार दिवस घेईन, आठ दिवस घेईन, हम्म, बारा दहा बारा दिवसात ये.
बर, कितव्यांदा खाली होणार?
हा किती म्हणे?
किती कितव्यांदा खाली होणार मग? पहिला रो दाताला कसे?
पाहिलं रे. दात दात असतील दोन चार दात.
चार दात का? बर, काय किंमत सांगता ह्याची?
एकवीस
एक लाख वीस हजार रुपये. फायनल कितीपर्यंत सोडायचे?
लाखापर्यंत सोडू.
लाखापर्यंत काय नव्वदला नाही होणार. नंबर सांगा आपला.
आय माझा पंच्याण्णव बावन्न चौऱ्याऐंशी एकोणसत्तर झिरो आठ एकोणसत्तर झिरो आठ.
पंच्याण्णव बावन्न चौऱ्याऐंशी एकवीस एकोणसत्तर झिरो आठ. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. गाव कोणतं आहे आपलं? गाव
गाव घोडेगाव.
गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा नगर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. चार दात पहिला रो कालवड, चार पाच दिवस अजून घेईल, परंतु थोडं जास्त कच्चं वाटतं, एक सात आठ दिवस घेईल. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता.
काही भेटणार परत अख्ख्या बाजारात.
तर पाहू शकता मित्रांनो, का बांड कालवड आहे. तर पॅचला वगैरे चांगला आहे आणि साडात अंतर आणि ठेप्याला पण चांगला आहे. तर ह्याची संपूर्ण माहिती जाणून घ्या ना.
घोडेगावचं ते चार दात आहे, चार दात.
किती आहे दाताला कसे? चार दात आहे. काय किंमत सांगताय?
अं, किंमत अं, स- सांगायला सव्वा लाख रुपये तिची.
द्यायचं घ्यायचं व्यवहार किती होतील?
हो. प्युअर माल माल.
देऊन टाकू फायनल.
फायनल एक लाख दहा हजार रुपये सांगतायत. तर नंबर सांगा आपला.
चौऱ्याऐंशी एकवीस चौसष्ट
चौऱ्याऐंशी एकवीस चौसष्ट अठरा झिरो एक.
अठरा झिरो एक. हा.
तर पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. काय किंमत कमी होईल का समोर गिरायक आल्यानंतर?
समोर आलं तर होईन अलीकडे थोडंफार.
समोर समोर आल्यानंतर अजून कमी जास्त होऊन जाईल.
ओरिजिनल आहे, चार दात वासरी. हो शेट येत आहे का?
तर पाहू शकता मित्रांनो, कमी क्वालिटीची शिंगडी गाय आहे, परंतु खाली ठेप्याला वगैरे चांगले आहे.
सहा जाते बरं का?
सहा दात आहे.
जनलेली आहे, पाहिलं त्यांनी.
तर ओ किती दिवस बाकी आहेत?
आठ दहा दिवस आपला
आठ दहा दिवस. काय किंमत सांगता याची?
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये.
सांगायला पंच्याहत्तर हजार. किती पिल्या मागच्या वेताला?
सोळा.
सोळा लिटर का? फायनल किती पर्यंत होईल व्यवहार?
बोला बरं बाबा, काढा बरं नोट एक.
चॅनल आहे, चॅनलवरनं गिरायक येतील तुम्हाला. तर तुमचा नंबर सांगा ह्याचा.
सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावन्न एकवीस बारा.
सत्याहत्तर झिरो नऊ.
सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावन्न एकवीस बारा.
हा, गाव कोणतं आहे आपलं?
वडाळा महादेव त्र्यंबक.
बर, ठीक आहे.
सहा जाते सहा.
पाहिजे असेल तर कॉल करू शकता. नाव काय आपलं?
शिवा वायकर.
शिवा वायकर. बरोबर, ठीक आहे.
कच्चा आहे बरं का.
तर आता ह्या गायची पण आपण माहिती जाणून घेणार आहोत मित्रांनो, पाहू शकताय.
किती दिवस बाकी आहेत ह्याला?
हा,
किती दिवस बाकी आहे?
बाकी काय दहा दिवस
दहा एक दिवस. व्यापारी आहे का शेतकरी?
शेतकऱ्याची
शेतकरी आहे का? हे किती लिटर पिल्या मागच्या वेताला?
मागच्या वेळेस पिळी झाली असतो
सोळा लिटर, सोळा सतरा. आता काय किंमत सांगता हिची?
याला सांगा पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. कितीपर्यंत होईल व्यवहार हिचा फायनल?
नंबर शहाण्णव सत्तावन्न बासष्ट पंचेचाळीस अठरा.
नंबर शहाण्णव सत्तावन्न बासष्ट पंचेचाळीस अठरा. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाव कोणतं आहे आपलं?
गाव देवगाव.
देवगाव, तालुका नेवासा, जिल्हा नगर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर पाहू शकता आता हे टॉप क्वालिटीची ज्यांना वीस प्लस गाय पाहिजे असेल त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करणार आहोत.
सगळे सांगतो दादा.
ठेप्याला वगैरे चांगले आहे. तर दाताला कशा ही गाय?
सहा दाते.
सहा दात आहे का?
हो.
किती दिवस झालं खाली? म्हणजे कधी, सकाळी का रात्री?
हे रात्री येली, रात्री रात्री.
रात्री वेले. खाली काय आहे?
हम्म कारोडे.
कारवड आहे का?
हम्म दुसऱ्यांदा.
किती वांदा खाली झाली? काय किंमत ह्याची?
साठ हजार.
साठ हजार.
हो, फक्त साठ.
एक लाख साठ का साठ? फक्त साठ हजार. एवढ्या कमी कसं काय?
ते आता शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे ना.
बर
शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे. पहिल्यावर बावीस पिळेली ना, आता दुसऱ्यांदा आहे.
बर, शेतकरी आला तर देताल का तेवढ्याला?
शेतकरी आला तर पाच एक हजार कमी करू.
बर, नंबर सांगा आपला.
नव्वद अकरा अकरा अठ्ठ्याहत्तर झिरो आठ.
नव्वद अकरा अकरा अठ्ठ्याहत्तर झिरो आठ. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता.
पंचावन्नला देऊ, पंचावन्नला फायनल.
कमी नाही द्यायची.
तर पाहू शकता मित्रांनो, पाऊस या भागात बरा झाल्यामुळे बाजारात चिखल वगैरे आहे, तरी पण आपण बाजार कव्हर करतोय. तर पाहू शकता मित्रांनो साडा अंतर वगैरे. तर ही पण गाय आपण कव्हर करणार आहोत. मोठी गाय आहे. दाताला कसे?
चार जाते.
चार दात. काय किंमत आहे?
हम्म. हिची ना एक लाख पस्तीस सांगायला.
हा, एक लाख पस्तीस. द्यायचे घ्यायचे व्यवहारान किती होते सांगा व्यवस्थित.
होते ना, दहा कमी होते.
म्हणजे दहा कमी काय?
हा.
एक दहाच्या आसपास नाही व्हायची.
हे हे हिला हिला जोड राहते.
होय, एक दहाच्या आसपास नाही होणार.
हम्म? हम्म.
एक दहाच्या
एक दहाच्या नाही नाही नव्याण्णव साठ एकोणीस एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर.
नाही. नंबर सांगा आपला. नव्याण्णव साठ एकोणीस एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. नाव काय आपलं?
भुसरी.
भुसारे. बर, व्यापार ना आपला.
भावरा भुसरी. हा.
बर बर. गाव कोणतं आहे आपलं?
सोनई.
सोनाई. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. राहुरी तालुक्यात येतंय का नेवास?
नाही, नेवासा.
नेवासामध्ये येते.
नेवासा.
ठीक आहे.
हे बी होते, हे दोन होते.
ह्या दोन पण आहेत का?
हा, हे दोन.
ही तुमचीच दावण आहे का?
हा, ही आमची.
बर बर, ठीक आहे. चिखलामुळे जरा.
तर अ, पाहू शकता मित्रांनो, दोन लाख पंधरा हजार रुपयाला ह्या दोन गायी दिलेल्या आहेत. तर अ, वेत किती, दूध काय ह्यांचं?
ही पंचवीस पिळलेली, ही वीस पिळलेली.
ही पंचवीस पिलेले आहे आणि ही वीस पिलेले आहे. तर दोन पंचवीसला व्यवहार झाला आहे.
हा.
तर ठीक आहे. तर पाहू शकताय बाजार काय रेंज चालू आहे. तर अ, पावसामुळे आणि चिखलामुळे मित्रांनो जास्त काय बाजार आपण कव्हर करणार ना नाही. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण तो शेअर करा. धन्यवाद.